नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात हिवाळा विशेष तसेच आजारी वृद्ध व्यक्तींसाठी, लहान मुलांच्या उत्तम वाढीसाठी किंवा बाळंतिणीसाठी एक अतिशय उपयुक्त असा पदार्थ. ह्या मिक्स धान्यांपासून आपण एक प्रीमिक्स बनवणार आहेत. हे प्रीमिक्स एकदा बनवलं की महिना ते दीड महिना देखील सहज टिकते आणि तुम्ही नाश्त्यासाठी वगैरे ही पेज आणि खीर यापासून बनवू शकतात. छान मीठ हळद घातलेली सॉल्टी पेज सुद्धा खूप मस्त लागते किंवा गूळ घातलेली खीर देखील मस्त लागते. हे दोन्ही पदार्थ देखील मी तुम्हाला बनवून दाखवणार आहेत. प्रीमिक्स बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय लागणार आहे ते बघूया. अर्धी वाटी बाजरी, अर्धी वाटी नाचणी, पाव वाटी तांदूळ आणि पाव वाटी मूग डाळ. हे सर्व साहित्य एकतर जाड कापडाने तुम्ही पुसून घ्या किंवा ऊन असेल तर स्वच्छ धुवून आणि वाळवून घ्या. बाजरी नाचणी व्यवस्थित निवडून घ्या. सर्वप्रथम इथे कढईमध्ये ही अर्धी वाटी बाजरी घालूया. आता अगदी मंद गॅसवर आपण ही बाजरी भाजून घेऊया. छान खरपूस अशी ही बाजरी भाजायची आहे. या प्रीमिक्स पासून बनवलेली जी खीर किंवा पेज आहे ही सर्वांसाठीच अतिशय उपयुक्त आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये सकाळी नाश्त्याला तुम्ही बनवू शकता. एक वर्षापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही ही पेज देऊ शकता किंवा वृद्ध व्यक्तींसाठी किंवा आजारातून उठल्यानंतर अगदी कमजोरी वाटत असेल, थकवा वाटत असेल तरी देखील हे खाऊ शकता. बाळंतिणींसाठी तर ही पेज किंवा खीर खूप उपयुक्त असते. यांनी दूध वाढण्यास मदत होते. त्यामुळे स्तनदा मातांनी देखील ही खीर किंवा पेज आवर्जून बनवून खावी. तुम्ही बघू शकता ही बाजरी अगदी खमंग भाजून झाली. मंद गॅसवर छान खमंग ही मी भाजून घेतली आहे. आता मी ही काढून घेणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी नाचणी, ही नाचणी सुद्धा आपल्याला मंद गॅसवर छान खमंग भाजून घ्यायची आहे. खूप पौष्टिक असते नाचणी. हे बघा, ही नाचणी देखील खमंग भाजून झाली, छान हलकी झाली आहे. आता आपण ही देखील काढून घेऊया. आता पाव वाटी तांदूळ, हे तांदूळ मी ओलसर कापडाने पुसून घेतले आहे. आता मंद गॅसवर हे तांदूळ देखील आपल्याला छान तांबूस रंगाचे होईपर्यंत भाजायचे आहे. तांदूळ आणि ही खीर आणि पेज छान मिळून येते.
हे बघा, हे तांदूळ देखील छान खरपूस भाजून झाले, छान हलका तांबूस रंग याला आला आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये पाव वाटी मूग डाळ, ही मूग डाळ देखील आपल्याला व्यवस्थित खमंग भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ देखील छान तांबूस रंगावर भाजून झाली, छान अगदी लालसर झाली आहे. आता आपण ही देखील काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये पाव वाटी सुकं खोबरं, हे सुकं खोबरं देखील आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अगदी लालसर नाही, हलक्या तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं हलक्या तांबूस रंगावर भाजून झालं. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहे. हे तीळ देखील व्यवस्थित भाजून घ्या. ही तीळ देखील तांबूस रंगावर भाजून झाली आहे, छान खरपूस झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया. त्यानंतर दोन टेबलस्पून अहळीव किंवा अळीव किंवा हळीव, विविध नावांनी हे अळीव ओळखलं जातं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये अळीव खाणं खूप लाभदायक असतं. मंद गॅसवर आपल्याला हे अळीव देखील व्यवस्थित भाजायचं आहे. एक मस्त ॲरोमा याला असतो. हे बघा, हे अळीव मस्त भाजून झाले, छान तडतडायला लागले आहे. आता आपण हे काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये दोन टेबलस्पून खसखस घालणार आहे. हे सर्व साहित्य भाजताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा, कारण खूप बारीक अशा ह्या जिन्नस आहेत. मोठ्या गॅसवर भाजल्यात तर लगेच जळतात. मंद गॅसवर ही खसखस देखील थोडी भाजून घेऊ. खसखस मस्त भाजून झाली. आता आपण ही देखील काढून घेऊया. यामध्ये दोन टेबलस्पून काजू आणि बदामचे तुकडे घालणार आहे. अगदी याचं मॉइश्चर कमी होईल एवढंच आपल्याला हे थोडं परतवायचं आहे. काजू बदाम खूप भाजून घ्यायची आवश्यकता नाही, फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. झालंय हे, आता आपण काढून घेऊ. आता कढईमध्ये आपल्याला हा एक इंच सुंठीचा तुकडा, थोडासा जायफळाचा तुकडा आणि अर्धा टीस्पून काळी मिरी ही थोडी गरम करून घ्यायची आहे. खूप भाजायची गरज नाही, फक्त याचं मॉइश्चर निघून जाईल एवढीच आपल्याला ही कढईमध्ये गरम करायची आहे, म्हणजे व्यवस्थित बारीक होतील. ह्या सुंठीच्या तुकड्याचे आणखी त्यांनी थोडे बारीक तुकडे आपण करून घेऊ भाजल्यानंतर.
झालंय हे, आता आपण काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं बाजरी, नाचणी, तांदूळ आणि मूग डाळ आपण बारीक करून घेऊया. म्हणजे धान्य जे आहे ते आपल्याला एक सोबत बारीक करायचे आहे. ह्याचं किंचित जाडसर पीठ ठेवायचं आहे, अगदी रवाळ नाही, थोडंसं हाताला चरचरीत लागेल असं पीठ आपल्याला याचं करून घ्यायचं आहे. हे बघा, छान चरचरीत असं हे मी पीठ केलं आहे, अगदी कणकण असं पीठ नाही, पोळीच्या पिठापेक्षा किंचित जाडसर पीठ ठेवा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले मिरी, जायफळ आणि सुंठ घालणार आहे. सुंठेचे मी आळकीत त्यांनी तुकडे करून घेतले म्हणजे पटकन बारीक होईल. आणि आता ह्या सर्व तेलबिया म्हणजे तीळ, अळीव, खसखस, ड्रायफ्रुट्स आणि सुका खोबरं हे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि किंचित जाडसर असं हे देखील फिरवून घ्यायचं आहे. अगदी खूप बारीक करू नका, याला लगेच तेल सुटतं. किंचित जाडसर असंच फिरवा. हे बघा, हे खोबरं, तीळ, खसखस देखील मी व्यवस्थित बारीक करून घेतली. आता या धान्याच्या पिठासोबतच हे देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर अळीव आणि ड्रायफ्रुट्स तुम्ही अख्खे देखील ठेवू शकता, पण मी हे सर्वच यामध्ये बारीक करून घेते. म्हणजे वृद्ध व्यक्ती असेल किंवा बाळ असेल तर त्याला चावायचा प्रश्न उद्भवत नाही, सहज अगदी हे खाता येतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ हाताने, असं या प्रकारे मिक्स करा. हे बघा, हे प्रीमिक्स आपलं तयार आहे, तुम्ही बघू शकता छान भुसभुशीत असं झालं आहे. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या कोरड्या हवाबंद बरणीमध्ये ठेवा. एक ते सव्वा महिना देखील सहज टिकतं. त्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये ते बनवू नका, कारण की आपण यामध्ये तीळ आणि खोबरं, खसखस असं तेल बिया घातले आहे. ह्या तेल बियांमुळे याला एक तेलकट वास लागण्याची भीती असते, त्यामुळे कमी प्रमाणात बनवून फ्रेश बनवा आणि लवकर लवकर खा. आता आपण या प्रीमिक्स पासून गोड खीर कशी बनवायची त्याची रेसिपी बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन टेबलस्पून हे प्रीमिक्स आणि साधारण तीन ते चार टेबलस्पून गूळ मी घेणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण हा गूळ घालूया. आता हा गूळ आपल्याला या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे.
हे बघा, हा गूळ पूर्णपणे विरघळला. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपण हे गुळाचं पाणी गाळून घेऊया. गुळामध्ये बरेच वेळा इम्प्युरिटीज असतात, कचरा असतो, त्यामुळे ते नेहमी करता गाळून घ्या. हे बघा, कचरा बरोबर गाळणीमध्ये राहिला आहे. पुन्हा आता हे पाणी आपण उकळायसाठी ठेवूया. हे पाण्याला उकळी आली की यामध्ये चिमूटभर मीठ घालू. अगदी चवीपुरतं मीठ घालायचंय, चिमूटभर. खीर जरी गोड असली तरी थोडंसं मीठ घाला, यानी खूप छान चव येते. आता हे प्रीमिक्स आपल्याला थोडं थोडं करत घालायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाही. हे बघा, सुरुवातीला हे असं पातळच ठेवा, कारण शिजल्यानंतर हे घट्ट होत जातं. या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवा. आता मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटांसाठी हे व्यवस्थित शिजवून घ्या. सगळे घटक आपण भाजलेले आहे, त्यामुळे हे पटकन शिजतं, फार वेळ लागत नाही. हे बघा, मस्त दाटसर झाला आहे. या टेबल स्पूनच्या साहाय्याने मी तुम्हाला हे सर्व प्रमाण सांगितलं होतं. आता व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे याची. आपण शेवटी यामध्ये चिमूटभर वेलची पूड घालूया आणि गॅस बंद करू. गरमागरम आणि चविष्ट अशी बाजरी नाचणी प्रीमिक्सची खीर तयार. ह्यावर खायच्या आधी गरम दूध घालून आपल्याला खायचं आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये दूध घाला आणि साजूक तूप. आपण गुळामध्ये ही खीर शिजवलेली असल्यामुळे यामध्ये शिजताना दूध घालायचं नसतं, वरती दूध घेऊन यामध्ये खायचं आहे. हे बघा, मिक्स करा. खूप अप्रतिम अशी ही खीर होते. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच तुम्ही ही देऊ शकता. बाळंतिणीसाठी तर अतिशय उपयुक्त आहे. दुपारच्या वेळी चारच्या सुमारास तुम्ही ही बाळंतिणीला देऊ शकता. हे बघा, खूप मस्त अशी खीर झाली आहे. त्यानंतर आपण या प्रीमिक्स पासून एक पेज बनवूया. ज्यांना गोड खीर चालत नाही किंवा गोड आवडत नाही, खीर आवडत नाही, अशांसाठी हा मस्त पर्याय आहे. अगदी पटकन होते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन टेबलस्पून प्रीमिक्स आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम इथे या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलं आहे.
त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, अगदी चिमूटभर हळद, चिमूटभर जिरेपूड, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, चिमूटभर हिंग घालणार आहे, थोडासा मिरचीचा तुकडा, अगदी खूप मिरची देखील घालू नका. तुम्ही छोट्या बाळांसाठी किंवा बाळंतिणीसाठी ही पेज बनवत असाल तर मिरची नाही घातली तरी चालेल. मी इथे चवीपुरती थोडीशी मिरची घालणार आहे. पाण्याला उकळी आली. आता यामध्ये आपण हे प्रीमिक्स घालूया. या प्रकारे थोडं थोडं करून घाला आणि ढवळत राहा. आता मध्यम ते मंद गॅसवर आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊ. आता जरी हे सुरुवातीला थोडं पातळ वाटत असलं तरी शिजल्यानंतर ते थोडं दाटसर होतं. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित शिजलं, छान दाटसर झालं आहे आणि यातील एक एक कण असा ट्रान्सपरंट देखील झाला आहे. आता आपण हे बंद करूया. असं थोडंसं पातळच ठेवा म्हणजे गिळायला देखील सोपं होतं. शेवटी कोथिंबीर, कोथिंबीर ऑप्शनल आहे. बाळासाठी किंवा बेड रिडन वृद्धांसाठी तुम्ही ही बनवत असाल तर कोथिंबीर नाही घातली तरी चालेल, कारण झोपून गिळत असताना हे कोथिंबीरची पानं बरेच वेळा घशात अडकतात. गरमागरम आणि चविष्ट अशी बाजरी नाचणी डाळ तांदळाची पेज तयार. ह्यावर साजूक तूप घालून सर्व करा. ही पेज तुम्ही दुपारच्या वेळी खाण्यासाठी किंवा वृद्ध व्यक्तींसाठी, आजारी व्यक्तींसाठी, बाळंतिणीसाठी बनवून बघा. एक वर्षाच्या पुढच्या बाळाला देखील तुम्ही ही पेज देऊ शकतात. खूप पौष्टिक आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर सकाळी नाश्त्यासाठी घरच्या सर्व व्यक्तींसाठी तुम्ही बनवून बघा, सगळ्यांनाच नक्की आवडेल. आज आपण बघूयात हिवाळा पावसाळा विशेष खानदेशातील खास पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे गुरमई रोटीचा मसाला आणि त्यापासून गुरमयी रोटी कशी बनवावी, ही रोटी केव्हा, कुणी आणि कशी खावी याबद्दलची माहिती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. सर्वप्रथम गुरमई रोटीचा मसाला बनवून घेऊ. एक वेळा हा मसाला बनवून ठेवलात की आपल्याला तीन ते चार महिने देखील हा सहज वापरता येतो. त्यामुळे पावसाळ्याच्या किंवा हिवाळ्याच्या सुरुवातीलाच हा मसाला बनवून ठेवावा. मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पंधरा ग्रॅम सुंठ. या ठिकाणी मी सुंठेची पावडरच वापरणार आहे. त्यानंतर पाच ग्रॅम कोरांजन. हे बघा, या प्रकारे असं गाठीच्या स्वरूपात हे मिळतं. सर्व आयुर्वेदिक दुकानांमध्ये हे उपलब्ध आहे. या कोरांजनचे मी या प्रकारे आडकेतानी तुकडे करून घेतले आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे अख्खं ठेवलं होतं.
त्यानंतर पाच ग्रॅम दालचिनी, अर्धा जायफळ, पाच ग्रॅम लेंडी पिंपळी, पाच ग्रॅम गाठी पिंपळी, पाच ग्रॅम पान पिंपळी, तीन प्रकारच्या पिंपळी आपल्याला वापरायच्या आहेत. त्यानंतर पाच ग्रॅम लवंग, पाच ग्रॅम काळी मिरी आणि पाच ग्रॅम वेलची. आणि तुम्हाला जर मिळाली तर दोन ते तीन अक्कलकाऱ्याची फुलं देखील यामध्ये वापरतात. मला मिळाली नाही त्यामुळे मी ही आज स्किप करत आहे. सर्वप्रथम इथे तव्यावर आपल्याला हे मसाले थोडे गरम करून घ्यायचे आहे. भाजायचे अजिबात नाही, फक्त गरम करायचे आहे, कारण यातील जर काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि आपल्याला हे बारीक करायला सोपं होईल. वेलची घालूया, कोरांजन, गाठी पिंपळी, पान पिंपळी, लेंडी पिंपळी, लवंग, काळी मिरी देखील घालूया. अगदी मंद गॅसवर ह्या गरम तव्यावर आपल्याला फक्त हे थोडं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून यातलं मॉइश्चर निघून जाईल. हे बघा, हे थोडं गरम झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला घालूया. आता यामध्ये हे जायफळ देखील घालणार आहे. या प्रकारे आळकीत त्यांनी थोडे तुकडे करून हे जायफळ घाला आणि ह्याची बारीक पावडर करून घेऊ. ही पावडर तयार. आता आपण चाळणीने ही चाळून घेऊया. हा मसाला आपल्याला छान बारीक असा हवा असतो, त्यामुळे चाळणीवर चाळून घ्यावा. यामध्ये सुंठेची पावडर देखील घालणार आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित एकजीव होईल. हे बघा, हे व्यवस्थित चाळून झालं. हा मसाला बघा, छान बारीक असा मसाला तयार झाला आहे. हा वरचा जो चाळ आहे हा तुम्ही काढ्यासाठी वापरू शकता. हळद आणि गुळाच्या काढ्यामध्ये तुम्ही हा वापरा. सर्दी पळशाचा जर त्रास असेल तर तो कमी होईल. गुरमई रोटीचा मसाला तयार. हा तुम्ही कोरड्या हवाबंद बरणीमध्ये ठेवा. तीन ते चार महिने देखील सहज टिकतो. आता ह्या मसाल्यापासून पोळी कशी बनवायची ते बघूया. त्यानंतर पोळीसाठी कणिक मळून घेऊया. इथे मी दीड वाटी कणिक घेतली आहे.
नेहमीचंच आपलं गव्हाचं पीठ आहे, ह्यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. एक टीस्पून साजूक तूप घालत आहे. तूप घातल्यामुळे छान खुसखुशीत अशा ह्या पोळ्या होतात. मिक्स करूया. आता आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्या पोळीच्या पिठाप्रमाणे याचा गोळा मळून घ्यायचा आहे. कणिक व्यवस्थित मळून झाली, तुम्ही बघू शकता मस्त मऊ आहे. आता आपण दहा मिनिटांसाठी ही थोडी रेस्ट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. गुरमई रोटीचं सारण किंवा स्टफिंग बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी गूळ. हा गूळ मी किसणीवर किसून घेतला आहे. गूळ नेहमी करता किसणीवर किसून घ्या, म्हणजे यामध्ये कुठल्याही प्रकारचे गोळे किंवा गाठी राहत नाही. त्यानंतर अर्धी वाटी गुळासाठी आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून गुरमई रोटीचा मसाला. हे मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. बरेच जण तीन भाग गूळ आणि एक भाग मसाला घेतात, तर काही जण चार भाग गूळ एक भाग मसाला घेतात. आपल्या आवडीनुसार मसाल्याचं प्रमाण कमी अधिक करा. हा मसाला थोडा तीव्र असतो. यामध्ये एक टीस्पून साजूक तूप घालत आहे. तुपामुळे याला व्यवस्थित बाइंडिंग येतं. आता आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. हाताने या प्रकारे छान मळून घ्या. हे बघा, या प्रकारे बोटाच्या साहाय्याने हे असं मऊ करून घ्या, छान मळून घ्या. तुम्ही बघू शकता हा गूळ किती मऊ झाला आहे. आता ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या आपल्याला बनवायच्या आहे. या प्रकारे या प्रकारे पेढ्याच्या आकाराचे गोळे मी बनवून घेतले. आता पोळी लाटून घेऊ. त्यासाठी हा कणकेचा जो गोळा आहे हा पुन्हा एक वेळा हाताने व्यवस्थित मळून घेऊ. ह्याचा थोडा गोळा आपण काढून घेऊया. हे बघा, ह्याला पिठाचा हात लावून ह्याची या प्रकारे खोल पारी करून घेऊ. आता ह्या पारीमध्ये हा गूळ आणि मसाल्याचा सारण ठेवूया. मोदकाप्रमाणे बंद करून घेऊ.
असं हातावर व्यवस्थित घोळवून घ्या. थोड्या गव्हाच्या पिठावर हे व्यवस्थित असं घोळवून घेऊया. आता हे सारण यामध्ये सगळीकडे पसरावं म्हणून हातावरच याची या प्रकारे गोल फिरवून चाकी करून घ्या, म्हणजे अगदी काठापर्यंत हे सारण पोहोचेल. हे बघा, हलक्या हलक्या हाताने ह्याचे काठ दाबत अशी चाकी करून घ्यावी. गूळ जेवढा मऊ तुम्ही मळून घेतला तो व्यवस्थित पसरतो आणि पोळी फुटत नाही. हे बघा, अशी चाकी बनवून घेतली. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटायचं आहे. छान काठापर्यंत हे सारण पोहोचलं आहे. हे बघा, मध्ये मध्ये थोडा पिठाचा हात लावूया. पोळी लाटून झाली. रोटी भाजण्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवला आहे. ह्यावर ही रोटी घालूया आणि मध्यम गॅसवर ही पोळी आपण व्यवस्थित भाजून घेऊ. साईड टर्न करून घेऊया. हे बघा, हळूहळू ही पोळी मस्त फुगते आहे. आता यावर हलक्या हाताने तूप लावूया. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील लावू शकता, पण तुपाची चव खूप छान येते गुरमई रोटीला. ही बाजू देखील पलटवून घेऊ. पोळी मस्त भाजून झाली. आता आपण ही काढून घेऊया. गरमागरम चविष्ट आणि हिवाळा पावसाळ्यासाठी अतिशय उपयुक्त अशा गुरमयी रोटी तयार. तुम्ही यावर साजूक तूप घालून सर्व करा, अप्रतिम लागतात.
हिवाळ्याच्या दिवसामध्ये जेव्हा खूप थंडी असते तेव्हा शरीराला खूप ऊब मिळते ही रोटी खाल्ल्यामुळे. सकाळी सकाळी उपाशी पोटी नाश्त्याला तुम्ही फक्त एकच रोटीही खा, दिवसभर छान ऊब टिकून राहते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेतकरी जेव्हा पावसामध्ये भिजून येतात तेव्हा आवर्जून ही रोटी खातात. बाळंतिणीला देखील ही गुरमयी रोटी अतिशय उपयुक्त असते, त्यामुळे तिसऱ्या दिवशी वगैरे एक एक रोटी तुम्ही तिला नाश्त्याला देऊ शकता. किंवा तुम्हाला सर्दी, खोकला आणि कफाचा त्रास होत असेल तरी देखील तुम्ही ही छोट्या आकाराची गुरमयी रोटी खाऊ शकता. यांनी सर्दी, खोकला, कफ लवकर नियंत्रणात येतो. फक्त प्रेग्नंट म्हणजेच गर्भवती असलेल्या ताईंनी आणि ज्यांना मूळव्याधचा आणि पाईल्सचा त्रास आहे अशांनी ही गुरमयी रोटी खाऊ नये. ही प्रकृतीने खूप उष्ण आहे. ह्या प्रकारे ही गुरमयी रोटी तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.